ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्य सरकारमधील कॅबिनेट मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मुलावर एका विवाहित महिलेने अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांतवर फसवणूक, मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचे गंभीर आरोप करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत महिलेने सिद्धांत शिरसाट याला कायदेशीर नोटीस पाठवली आहे. मानसिक, शारीरिक छळ, फसवणूक, धमकी आणि हुंडा प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील केलेली आहे. जान्हवी सिद्धांत शिरसाट असं या महिलेने आपलं नाव लावलं आहे. सिद्धांतने जान्हवीशी लग्न केलं होतं असा वकिलामार्फत दावा करण्यात आला आहे. जान्हवीला नांदवायला त्यांनी नकार दिला. तिने छत्रपती संभाजीनगरला येण्याचा आग्रह केला, पण तिला येऊ दिलं नाही. तिला मुंबईत राहायला सांगितलं. तिथे महिलेवर अन्याय, अत्याचार करण्यात आला असा वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी आरोप केलाय. संजय शिरसाट हे मंत्री आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत संजय शिरसाट यांच्यावर महत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. चेंबूर येथे वडिलांच्या नावावर फ्लॅट आहे. तिथे 2 वर्षापूर्वी जान्हवीसोबत सिद्धांतने लग्न केलं. फॅमिलीसोबत रीतिरिवाजानुसार लग्न केलं. 2 वर्षे चांगले राहिले, पण नंतर सिद्धांतचा तिसऱ्या मुलीसोबत प्रेमसंबंध सुरू झाले. त्याने जान्हवीकडे दुर्लक्ष सुरू केलं, मानसिक छळ सुरू केला, इमोशनल ब्लॅकमेलिंग करायचा. तिला संभाजीनगरला कधीच येऊ दिलं नाही. संभाजीनगरला आलीस तर तंगडं तोडू अशी धमकी दिली. 7 दिवसांच्या आत जान्हवीला नांदवण्यासाठी आम्ही सिद्धांत शिरसाटला कायदेशीर नोटीस दिली आहे. अन्यथा महिला अत्याचार कायद्यासह 3 केसेस दाखल करू अशा इशारा जान्हवीचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी दिली आहे.